मुंब्रा येथे मराठी बोलण्याचा आग्रह धरल्याने एका तरुणाला माफी मागावी लागली आहे. घडलेल्या या प्रकाराचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर त्यावर अनेकांच्या संमिश्र प्रतिक्रिया येत आहेत. मनसेनं घडलेल्या प्रकारावर संताप व्यक्त केलाय. त्यानंतर या प्रकरणावर आता कळवा मुंब्राचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार jitendra awhad यांनी अगदी मोजक्या शब्दात प्रतिक्रिया दिली आहे. 2 जानेवारीला गुरुवारी सायंकाळी 4च्या सुमारास मुंब्र्यातील कौसा भागात हा प्रकार घडला. व्हिडिओतील 21 वर्षीय तरुण या भागात एका रुग्णालयात बहिणीला भेटण्यासाठी आला होता. रुग्णालयातून खाली उतरल्यानंतर तो एका फळ विक्रेत्याकडे फळं खरेदी करण्यासाठी गेला होता. तेव्हा त्या फळ विक्रेत्याने हिंदीत संवाद सुरू केल्यावर या तरुणाने त्याला मराठीत बोला असं सांगितलं. त्यावरून फळ विक्रेता व तरुणामध्ये वाद झाला. यानंतर त्या फळ विक्रेत्यानं त्याच्या इतर सहकाऱ्यांनाही बोलावलं. मग आसपास गर्दी जमा झाली. त्यानंतर या सगळ्यांनी मिळून या तरुणाला कान पकडून माफी मागायला भाग पाडलं. यावेळी तरुणानं शिवीगाळ केल्याचा दावाही जमलेल्या काही व्यक्तींनी केलाय. या घटनेचा व्हिडिओ जमलेल्या काही लोकांपैकीच एकाने काढला आणि तो व्हायरल केला. त्यातीलच एकानं या तरुणाविरोधात पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देखील दाखल केली. यानंतर पोलिसांनी या तरुणाला पोलीस स्टेशनमध्ये बोलावून त्याची चौकशी केली. या सगळ्या प्रकरणाची चर्चा रंगलेली असताना यावर आमदार jitendra awhad म्हणाले की लहान मुलांच्या वादाने महाराष्ट्र पेटेल असा रंग देऊ नका. जे घडलं ते चुकीचं आहे. दोघांनाही शिक्षा व्हायला हवी असं ते म्हणाले. एकीकडे आव्हाड यांची ही मोजक्या शब्दांतील प्रतिक्रिया, तर दुसरीकडे मनसे नेते अविनाश जाधव यांनी यावर संताप व्यक्त केलाय.
कोणाला हे करायची गरज नाहीये. ज्या पद्धतीने महाराष्ट्रात मागच्या काही दिवसापासून या गोष्टी घडतात, मराठी माणसांवर सतत सतत हल्ले व्हायला लागलेले आहेत, हे वाढतील भविष्यात, कारण यांच्या हिमती वाढायला लागल्यात. यांना जर आत्ताच ठेचलं नाही तर मला वाटतं भविष्यात प्रत्येक मराठी माणसाला चौका चौकात मारलं जाईल. त्यामुळे माझी विनंती आहे सर्व मराठी माणसाला एकत्र या, नाहीतर जोपर्यंत तुमच्यावर कोणी फटके टाकत नाही तोपर्यंत तुम्ही असेच लांबून बघत राहणार असाल आणि या सगळ्याला जर बघून तुम्ही कानाडोळा करणार असाल तर एक दिवस हा प्रसंग प्रत्येक मराठी माणसावर येईल आणि त्या दिवशी तुम्हाला महाराष्ट्रात राज ठाकरेंची किंमत कळेल.
दरम्यान या प्रकरणी आता पुढे काय कारवाई होणार, राजकीय वर्तुळात याचे काय पडसाद उमटणार याविषयीचे सगळे अपडेट्स आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवू. त्यासाठी पाहत रहा Loksatta live.